नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. खरं तर इयत्ता 10वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे, कारण इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण आता 10वीची परीक्षा जी आहे ती जवळ आलेली आहे आणि मराठी पेपर झाल्यानंतर लगेच इंग्रजीचा पेपर आहे आणि त्या अनुषंगानं वर्षभरामध्ये तुम्ही जे काही इंग्रजीचं एकूणच अभ्यास केलेला आहे, मग त्यामध्ये टेक्स्टबुक असेल, त्याच पद्धतीने रायटिंग स्किल असेल, ग्रामर असेल, या सर्व गोष्टींचा अभ्यास, प्रत्येक टॉपिकचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. मात्र अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण ज्या गोष्टीला आपण फिनिशिंग असं म्हणतो, तर तो फिनिशिंग टच देणं खूप गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानंच आपण हे इंग्रजीचे काही ग्रामरचे टॉपिक आहेत ते टॉपिक आपण घेणार आहोत. आणि टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला कल्पना आहे की टेन्स हा सर्व ग्रामरचा जो आहे तो पाया असतो, तो एक महत्त्वाचा घटक असतो. पार्ट्स ऑफ स्पीच नंतरचा सर्वात महत्त्वाचा घटक जर कोणता असेल तर तो टेन्सेस. आणि त्या अनुषंगानं आपल्याला कल्पना आहे. आता तुम्ही हे सगळं बेसिक शिकलेला आहात, या अनुषंगानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. या अनुषंगानं मी हे संपूर्ण आता जे आहे ते तुमचं टेन्स हा टॉपिक अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये आपण तो घेणार आहोत. खरं तर आपल्याला कल्पना आहे की टेन्स जे आहेत त्याचे मुख्य तीन प्रकार पडतात. मग त्याच्यामध्ये प्रेझेंट टेन्स आहे, पास्ट टेन्स आहे आणि फ्युचर टेन्स आहे. प्रेझेंट टेन्स मध्ये आपल्याला वर्तमान काळ आपल्याला माहिती आहे, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. प्रेझेंट टेन्स मध्ये शक्यतो आपण am is are, am is are, have, has, शक्यतो ही सहाय्यकारी क्रियापद आपण प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो. पास्ट टेन्समध्ये आपण काय करतो, वॉज, वेअर, त्यानंतर हॅड, आणि इथं पुन्हा आपण डू आणि डज वापरतो, तर इकडं आपण डीड वापरतो. तर ही सहाय्यकारी क्रियापद शक्यतो आपण प्रेझेंट टेन्स आणि पास्ट टेन्समध्ये वापरतो. आणि फ्युचरमध्ये काय वापरतो तर शाल आणि विल, आणि त्याच्या अनुषंगाने त्याचे जे काही प्रकार आहेत त्या अनुषंगाने आपण पुढं ते वापरतो. आता शक्यतो प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स हे जे मुख्य काळ आहेत त्याच्यावर प्रश्न फार कमी येतात. मात्र त्याचे जे उपप्रकार आहेत म्हणजे simple tense, continuous tense, perfect tense आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, हे जे प्रत्येक टेन्सचे चार उपप्रकार आहेत त्या उपप्रकारावर प्रश्न खऱ्या अर्थाने येतो. आणि मग त्या अनुषंगाने आपण शॉर्टमध्ये सूत्र आहेत ती लक्षात घ्या, कशी लक्षात ठेवायची. म्हणजे वर्षभर, वर्ष जरी झालं तर काही विद्यार्थ्यांना ते 12 सूत्र जी आहेत ती 12 सूत्र लक्षात राहत नाहीत. अगदी 10 मिनिटात ती सूत्र कशी लक्षात ठेवायची मी तुम्हाला सांगतो. आता बघा, Present tense, past tense, future tense. आपण प्रेझेंट टेन्सचा विचार करू. प्रेझेंट टेन्समध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ. या साध्या वर्तमान काळाचं सूत्र काय आहे? S plus V1 plus O. V1, S म्हणजे सब्जेक्ट सर्वांना माहिती आहे. V1 म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापदाचे पहिलं रूप म्हणजे काय? क्रियापद कोणतं आहे? समजा राईट आहे, तर राईटचं पहिलं रूप कोणतं? तर राईटच. मग त्याचं दुसरं रूप रोट येतं. लक्षात आलं? त्यातच आता बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्सचं पुन्हा सिम्पल पास्ट टेन्स, हा जो भूतकाळ आहे, तिथं काय आलेला आहे? V2 आलेला आहे. इथं V1 आलेला आहे, इथं V2 आलेला आहे. म्हणजे इथंच फक्त काय? दुसरे रूप, क्रियापदाचे दुसरे रूप. आणि फ्युचरमध्ये तिथं फक्त ऍड झालेला आहे शाल आणि विल. काय ऍड झालेला आहे? शाल आणि will plus V. इथं सुद्धा V1च वापरायचं आहे. इथं सुद्धा काय वापरायचं आहे? V1च, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं आहे. म्हणजे सिम्पल प्रेझेंट V1 लक्षात ठेवा, सिम्पल पास्ट V2 लक्षात ठेवा आणि सिम्पल फ्युचर म्हणजे शाल, will आणि पुन्हा V1 लक्षात ठेवायचं आपल्याला. क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापदाचं दुसरं रूप, शाल, will. आता कंटिन्युअस मध्ये या. कंटिन्युअसच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा. कंटिन्युअसचा अर्थ क्रिया चालू आहे. आता जो काळ आपण ज्या काळात जगतो तो काळ म्हणजे वर्तमान काळाचा, त्याला प्रेझेंट कंटिन्युअस असं म्हणतात. म्हणजे चालू वर्तमान काळ म्हणजेच अपूर्ण वर्तमान काळ. क्रिया चालू आहे याचाच अर्थ ती क्रिया अपूर्ण असते आणि म्हणून या कंटिन्युअस मध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला ING. इथं क्रियापदाचा ING प्रत्यय असतो. लक्षात आलं? आता इथं बघा, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये जी सहाय्यकारी क्रियापद आपण वापरतो, एम is R, G helping verb आहेत ती काय आहेत? एम is R. लक्षात ठेवायचं, प्रेझेंट म्हटलं की एम is R. आणि मग क्रियापदाला ING प्रत्यय ठरलेला आहे. क्रियापदाला ING प्रत्यय ठरलेला आहे. बघा, इथं ING प्रत्यय, इथं ING प्रत्यय, इथं ING प्रत्यय. म्हणजे कंटिन्युअस म्हटलं की ING प्रत्यय आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यामध्ये फक्त प्रेझेंट म्हटलं की एम is R, past म्हटलं की वॉज वेअर आणि फ्युचर म्हटलं की शाल, will plus be लक्षात ठेवायचं. ह्या फ्युचरचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. जिथं शाल will सुरुवातीला आलंय ते शाल will पुढं कंटिन्यू आहे. बघा, इथं शाल will आहे, इथं शाल will आहे, इथं शाल will आहे, इथं सुद्धा शाल will आहे. फक्त पुढचा भाग चेंज होत गेलेला आहे. तर मला काय सांगायचं आहे, कंटिन्युअस म्हटलं की क्रियापदाला ING लक्षात ठेवा, प्रेझेंट म्हटलं की एम is R, past म्हटलं की वॉज वेअर आणि फ्युचर म्हटलं की शाल, will be लक्षात ठेवा. ठीक आहे. आता त्यानंतर पुन्हा आपण परफेक्ट कडे येऊया.
परफेक्टमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, क्रिया पूर्ण झालेली आहे. परफेक्ट म्हणजे पूर्ण, क्रिया पूर्ण झालेली आहे, बरोबर आहे. मग झाले म्हटल्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप. बघा, इथं क्रियापदाचं तिसरं रूप आहे, इथं क्रियापदाचं तिसरं रूप आहे, इथं सुद्धा क्रियापदाचं तिसरं रूप आहे. उदाहरणार्थ राईट हे पहिलं रूप, रोट हे दुसरं रूप आणि रिटन हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. म्हणजे पास्ट रूप आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, वापरायचं आहे. फक्त चेंज काय आहे, प्रेझेंट म्हटलं की have has लक्षात ठेवा, पास्ट म्हटलं की हॅड लक्षात ठेवा, फ्युचर म्हटलं की पुन्हा शाल will, फक्त ऍड होतंय हॅव, फक्त ऍड काय होतंय have, shall will have, एवढं लक्षात ठेवा. इथपर्यंत लक्षात आलं. पुन्हा पुढे बघा, प्रेझेंट कंटिन्युअस हा चौथा काळ, शक्यतो परीक्षेला हा काळ कमी विचारतात, पण शक्यतो विचारतच नाहीत, पण तरीही तुमच्या लक्षात असावं म्हणून मी सांगतोय. आता इथं सुद्धा कंटिन्युअस शब्द आलाय बघा, इथं सुद्धा परफेक्टला लागून कंटिन्युअस आहे, म्हणजे क्रिया चालू पण आहे आणि क्रिया काही अंशी पूर्ण पण झालेली आहे. काही अंशी क्रिया अपूर्ण आहे, काही अंशी क्रिया पूर्ण आहे. तो काळ म्हणजे चालू पूर्ण काळ. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, जे तिसऱ्या काळात आपण सहाय्यकारी क्रियापद वापरलेली आहेत तीच सहाय्यकारी क्रियापद पुढच्या काळामध्ये चौथ्या काळात आलेत, लक्षात ठेवायचं. बघा, इथं have has आहे, इथं सुद्धा have has आहे, इथं हॅड आहे, इथं सुद्धा हॅड आहे, इथं शाल will आहे, इथं सुद्धा शाल will आहे. लक्षात आलं? म्हणजे शाल will have आहे, इथं सुद्धा शाल will have आहे. ठीक आहे. मग बदललंय कुठं, तर त्याच्या पुढं प्रत्येक सहाय्यकारी क्रियापदाला बिन लागलेला आहे. बघा, have, has been, had been, shall will have been. आणि कंटिन्युअस म्हटलं की ING परत लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे 12 पैकी 6 काळामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे ING. 6 काळात ING येतं क्रियापदाला. ते कुठले? Present continuous, past continuous, future continuous, present perfect continuous, past perfect continuous आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस. असे 6 काळ जे आहेत तिथं आपल्याला क्रियापदाला ING. राहिले 6 काळ, त्यातले 3 काळ असे आहेत की जिथं आपल्याला क्रियापदाचे तिसरं रूप वापरायचं आहे. तो कुठला? प्रेझेंट परफेक्ट, पास्ट परफेक्ट आणि फ्युचर परफेक्ट. आणि राहिले 3 काळ कोणते, तर त्याच्यामध्ये सिम्पलचे 3 काळ राहिले. साधा जो काळ आहे तो राहिला. मग त्याच्यामध्ये साधा वर्तमान काळ जे simple present V1, simple past V2 आणि सिम्पल फ्युचरमध्ये लक्षात ठेवायचा शाल आणि विल आणि क्रियापदाचं पहिलं रूप. तर हे जर या अनुषंगानं, या अँगलनं जर आपण याकडे पाहिलं किंवा हे जर आपण या स्मार्ट वर्कनं जर आपण अभ्यास केला तर हे टेन्सचे 12 काळ 10 मिनिटात पाठ होणार आणि ते कधीही विसरणार नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळं ही ट्रिक लक्षात ठेवा की आपल्याला फक्त जिथं चेंज आहे, आता हे यस आणि ओ काय बदलणार आहे का? कर्म काही वाक्यात असतील, काही वाक्यात नसतील, कर्ता हा असणारच आहे, लक्षात आलं? मात्र आपल्याला जो मुख्य बदल आहे तो लक्षात घ्यायचा आहे. इथं काय बदल आहे, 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 इथं काय बदल, इथं इथं, हा फक्त बदल आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापद इतक्या गोष्टींमध्येच काय होणार आहे, बदल होणार आहे. आता आणखीन एक गोष्ट मी इथं खाली लिहिली आहे, प्रेझेंट म्हणजे do does, past म्हणजे डीड. आपण हे वापरतो, मी इथं पण तुम्हाला बोललो की प्रेझेंट टेन्समध्ये आपण do does वापरतो आणि पास्ट टेन्समध्ये आपण डीड वापरतो. मग आता हे कधी वापरतो तर बघा, हे वापरत असताना इथं जर तुम्ही सिंपल प्रेझेंट टेन्सचा जर विचार केला तर या सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कुठं सहाय्यकारी क्रियापद नाहीये, आहे का? तर कुठंच नाही. बाकी सगळ्या काळांमध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे. फक्त दोन अशी काळ असतात की ज्या काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद नाही. उदाहरणार्थ आपण असं लिहिलं की शी ड्रिंक्स कॉफी. बघा ह्या वाक्यात कुठं सहाय्यकारी क्रियापद आहे? ती कॉफी पिते, ती कॉफी पिते. साधा वर्तमान काळ म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे सतत घडणारी क्रिया लक्षात ठेवायचं, नेहमी घडणारी क्रिया. मग ती कॉफी पिते. आता हे वाक्य मला नकारार्थी करायचं आहे, ती कॉफी पित नाही. आता हे वाक्य नकारार्थी करताना आपण कुठेही नॉट टाकून चालणार आहे का? इथं नॉट टाकून चालणार आहे का? इथं नॉट टाकून चालणार आहे का? तर अजिबात नाही. तर अशी रचना जर केली तर आपण काय होणार आहे, ती चुकणार आहे. मग काय करावं लागेल, तर या डू आणि डजचा वापर आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. मग ते कसं, तर बघा शी आणि डू किंवा डज यापैकी एक सहाय्यकारी क्रियापद आपल्याला वापरायचं आहे. मग डू वापरायचं का डज वापरायचं, तर हे सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करतो. पर्सन आपण शिकलेलो आहे बघा, पर्सन असतात याच्यामध्ये फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि third person. First person, second person आणि थर्ड पर्सन. प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष आपण त्याला म्हणतो. मग त्याच्यामध्ये सिंग्युलर आणि प्लुरल, एक वचनी आणि अनेक वचनी असतात. मग सिंग्युलर फर्स्ट पर्सन कोण, तर I. Second person कोण, तर यू. आणि थर्ड पर्सन कोण, तर ही, शी आणि इट. आणि कोणतंही नाव आपण इथं राम म्हणू, कोणतंही एक वचनी नाव. प्लुरलमध्ये कोण, First person we, second person कोण, यूच, आणि थर्ड पर्सन कोण, दे. आणि कोणतंही अनेक वचनी नाव आपण पीपल घेऊ, पीपल म्हणजे लोक. बघा एक वचनी फर्स्ट पर्सन I, अनेक वचनी first person you, we. Second person दोन्हीकडे यू असतो, तू आणि तुम्ही. Third person he, she, it आणि अनेक वचनीमध्ये दे. आणि कोणतंही एक वचनी आणि अनेक वचनी नाव हे थर्ड पर्सन असतं. तर मग आपण इथं शी सोबत डज घ्यायचं आहे, डज. आता हे डज का वापरायचं आहे? तर सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये एक नियम आहे, आपल्याला हा यस आणि ईएस प्रत्यय लावायचा असतो. यस किंवा ईएस प्रत्यय ते शब्द क्रियापदावर डिपेंड आहे की ईएस लावायचा का यस लावायचा, बरोबर आहे. पण तो लावायचा आहे, तर तो कधी लावतो? ज्या वेळेला थर्ड पर्सन, मग कोणते आहेत? ही, शी, इट आणि कोणतंही नाव असेल तर आपण त्यांच्यासोबत यस किंवा ईएस प्रत्यय लावतो. बाकी मग फर्स्ट पर्सन एकवचनी असू दे, फर्स्ट पर्सन अनेक वचनी असू दे आणि कोणतंही अनेक वचनी असू दे, मग ते थर्ड पर्सन असू दे, सेकंड पर्सन असू दे किंवा फर्स्ट पर्सन असू दे, तर क्रियापदाला यस ईएस प्रत्यय लावायचा नाही. मग आता राहिला मुद्दा यूचा, तर यू हा सेकंड पर्सन आहे आणि तो एक वचनी सुद्धा असतो, अनेक वचनी सुद्धा असतो, त्यामुळे त्याच्यासोबत सुद्धा क्रियापदाला यस किंवा ईएस प्रत्यय आपल्याला लावायचा नाही. लावायचा फक्त एवढ्याच गोष्टीला. एवढं लावायचा कधी हे लक्षात ठेवलं की नाही लावायचा कधी हे लक्षात येतं. त्यामुळे लावायचा कधी हे लक्षात ठेवा. ही, शी, इट आणि कोणतंही एकवचनी नाव म्हणजे थर्ड पर्सन एकवचनी, थर्ड पर्सन एकवचनी, एवढंच लक्षात ठेवा जिथं लावायचा आहे. मग आता शी जी आहे ते थर्ड पर्सन एकवचनी आहे, त्यामुळे क्रियापदाला यस ईएस प्रत्यय आपल्याला लावावं लागेल, म्हणून डज घेतलंय, डू आणि ईएस प्रत्यय डज. She does drink. आता ह्याचा एस प्रत्यय कुठे गेला? तर ह्याचा एस प्रत्यय आपण इथं वापरलेला आहे. त्यामुळे इथं ज्याला आपण डज वापरणार त्याला मुख्य क्रियापदाचा जो एस ईएस आहे तो काढून टाकायचा असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला आपण डज वापरणार त्यावेळेला मुख्य क्रियापदातला एस ईएस प्रत्यय काढून टाकायचा. मग शी डज not वापरायचं आहे ना, शी डज not किंवा डझंट करा. She does not drink coffee. She does not drink coffee. आता हे डीडचा वापर करायचा आहे, तिथंच काय करणार आपण? She didn't drink coffee किंवा she did not drink coffee. हे नकारार्थी झालं. लक्षात आलं की ज्या वेळेला इथं होकारार्थी वाक्यामध्ये जिथं सहाय्यकारी क्रियापदांची गरज नाही, हेच वाक्य होकारार्थी करत असताना आपण हे काय करणार आहे? हे डिडंट पूर्ण काढणार आहे आणि शी इथं फक्त ड्रँक, शी ड्रँक कॉफी.
तिने कॉफी पिली आणि She drinks coffee, ती कॉफी पिते. एवढी गोष्ट फक्त लक्षात ठेवा. Do, does आणि डीड यांचा वापर आपण कधी करायचा असतो. तर हे शॉर्ट ट्रिक आहे. या माध्यमातून तुम्ही पूर्ण टेन्सचा अभ्यास करू शकता, कारण हे do, does, did तुम्हाला प्रत्येक पुढं ग्रामरच्या टॉपिकमध्ये उपयोगी पडणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही क्वेश्चन टॅगमध्ये जावा. क्वेश्चन टॅगमध्ये जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नाही आलं तर तिथं तुम्हाला do, does, डीडचा वापर करायचा आहे. पुढं तुम्हाला व्हॉइस आहे, व्हॉइसमध्ये तुम्हाला टेन्स ओळखता आला पाहिजे. त्यानंतर तुम्ही चेंज the voice करू शकता, म्हणजे त्याचा व्हॉइस चेंज करू शकता. ऍक्टिव्हचं पॅसिव्ह, पॅसिव्हचं ऍक्टिव्ह त्याच वेळेला करू शकता जेव्हा तुम्हाला टेन्स ओळखतील. त्यामुळं प्रत्येक ग्रामरचा टॉपिक जो आहे तो याच्यावर आधारित आहे. त्यामुळे हे तुम्ही परफेक्ट करावंच लागेल. तर आपण आतापर्यंत झालेली सगळी वाक्य 2019 पासून आता 2024 पर्यंत टेन्स यावर कशा पद्धतीने प्रश्न आलेले आहेत ते आपण प्रश्न आता या ठिकाणी पाहूयात. आता या ठिकाणी आपण काही वाक्य जे आहेत ते घेतलेले आहेत. काही परीक्षेला आलेली 2019, त्यानंतर 2020 आणि 2022 मध्ये आलेले हे जे प्रश्न आहेत ते आपण घेतलेले आहेत. आणखीन काही प्रश्न आपण पुढे घेणार आहोत. बघा, Her father was a keen wrestler असं वाक्य आहे आणि सूचना आहे Rewrite it in present tense. म्हणजे हे वाक्य काय करायचं आहे? प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. तर प्रेझेंट टेन्स आणि मग दिलेलं वाक्य कशात आहे बघा, इथं काय आलेलं आहे? वॉज आलेला आहे. म्हणजे वाक्य कशात आहे? पास्टमध्ये आहे. आपल्याला प्रेझेंटमध्ये लिहायचं आणि प्रेझेंटमध्ये लिहित असताना आपण एम is R लिहितो. म्हणजे वॉज वेअरच्या ऐवजी काय लिहितो? एम is R. झालं. मग इथं फक्त आपल्याला काय करावं लागेल? हर फादर वॉजच्या ऐवजी फक्त इज घ्यावं लागेल. Is a keen wrestler. झालं. एक मार्क आपल्याला मिळून जातो. म्हणजे इतकं हे सोपं असतं. वॉजच्या ठिकाणी फक्त आपण काय घेतलंय? इज घेतलेलं आहे. म्हणजे एक मार्क आपल्याला सहज मिळून जातो. बघा पुढं, The beggar and the young girl were playing on the road. सूचना पुन्हा आहे, फक्त इथं काय सांगितलेलं आहे? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये करा. म्हणजे हे वाक्य कशात रूपांतर करायचं आहे? Present continuous tense. मग आता कंटिन्युअस टेन्समध्ये करत असताना मग दिलेलं वाक्य कशात आहे ते बघा. काय आलेलं आहे? सब्जेक्ट नंतर काय आलेलं आहे? सब्जेक्ट इथपर्यंत सब्जेक्ट आहे, लक्षात घ्या. The young beggar and the young girl इथपर्यंत हा सब्जेक्ट आहे. इथून पुढे काय आलंय? सहाय्यकारी क्रियापद काय आलंय? तर वेअर आलंय आणि प्लस काय आलंय? ING आलंय. म्हणजे क्रियापदाला प्लस ING, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद प्लस ING जर आलं तर तो काळ कुठला असतो? कंटिन्युअस असतो. मग वेअर आले म्हटल्यानंतर काळ कोणता आहे? पास्ट.
म्हणजेच पास्ट कंटिन्युअस आहे आणि आपल्याला करायचं आहे प्रेझेंट कंटिन्युअस. संपला विषय. प्लेईंग ऑलरेडी तर दिलेला आहे, क्रियापदाला ING प्रत्यय तर लावून दिलेलाच आहे. मग आपल्याला बदल फक्त कुठे करायचा आहे? या वेअरच्या ठिकाणी फक्त आपल्याला वापरायचा आहे आर. आर, वेअरच्या ऐवजी आर. वेअर का आलेला आहे? दोघे जण आहेत. दोन आणि दोन पेक्षा जास्त असतील तर ते अनेक वचनी असतं, आपल्याला माहिती आहे. त्यामुळं वेअर आहे आणि इथं वेअरच्या ऐवजी आपण इथं आर वापरायचं आहे. समजतं? मग झालं वाक्य, The beggar and the young girl are playing on the road. हे प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये रूपांतर झालं. ह्याचा सुद्धा एक मार्क आपल्याला मिळून जातो. पुढचं वाक्य, They went there. Rewrite in simple present tense. दिलेलं वाक्य आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये करायचं आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये करायचं आहे. मग साध्या वर्तमान काळामध्ये करायचं असेल तर काय करावं लागणार? तर they went there हे वाक्य कुठल्या काळात आहे बघा. असा पण प्रश्न असतोय बघा, प्रश्न असा सुद्धा असतोय, Identify the tense, म्हणजे वाक्याचा प्रकार ओळखा, काळ ओळखा, असा सुद्धा प्रश्न असतो. वाक्याचा काळ ओळखा. मग हे ओळखत असताना लक्षात ठेवायचं, हा सब्जेक्ट आहे. सब्जेक्ट नंतर काय आलेला आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे का? नाही आहे. मग क्रियापद आलेला आहे. मग हा क्रियापद आहे. आता हे पहिला आहे का दुसरा आहे एवढंच बघायचं आपल्याला. सहाय्यकारी क्रियापद वाक्यात नाही म्हणजे दोनच काळ शोधायचे आहेत. जास्त 12च्या 12 काळ शोधायची गरज नाही, दोनच काळ. मग असे तो कोणते दोन काळ असतात की ज्या काळात सहाय्यकारी क्रियापद नसतं? मी मगाशी सांगितलं, एक असतो सिम्पल प्रेझेंट आणि दुसरा असतो सिम्पल पास्ट. या दोनच काळात सहाय्यकारी क्रियापद होकारार्थी वाक्य असल्यावर नसतं. नकारार्थी वाक्य असलं, प्रश्नार्थक असलं की असतं do, does आणि डीड. मात्र इथं होकारार्थीमध्ये सहाय्यकारी क्रियापद आपल्याला दिसतंय का? तर दिसत नाही. मग काय करायचं? आता या दोनपैकी एक आहे. आता वेंट, वेंट हे गोचं दुसरं रूप आहे, त्यामुळं हे दुसरं रूप झालं आणि हे ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे. म्हणजे S plus V2 plus O ही रचना कुणाची आहे? हे सूत्र कुणाचं आहे? तर सिम्पल पास्ट टेन्स आहे. म्हणजे हा काळ जो आहे तो सिम्पल पास्ट टेन्सचा आहे. त्यामुळं इथं आपल्याला करायचं काय? Simple present tense. मग सिम्पल प्रेझेंट टेन्सची रचना काय असते? सब्जेक्ट प्लस वेंटचं पहिलं रूप काय? गो आणि देअर. आता इथे एस ES प्रत्यय लावणार का? तर अजिबात नाही लावायचा एस ES प्रत्यय. का नाही लावायचा? कारण दे हे अनेक वचनी आहे. सब्जेक्ट कोणता आहे? प्लुरल आहे, अनेक वचनी आहे, त्यामुळे आपण एस ES प्रत्यय लावत नाही. तर अशा पद्धतीनं प्रश्न असतात. पुढं आपण तुम्हाला मी एकच वाक्य घेतो आणि त्या एका वाक्याचं जे राहिलेले उर्वरित इतर काळ आहेत त्या इतर काळामध्ये त्याचं आपण रूपांतर करूयात. म्हणजे तुम्हाला हा टेन्स टॉपिक सहज समजून जाईल आणि टेन्सवर येणारा जो एक मार्क आहे तुम्हाला तो सहज मिळून जाईल. फक्त एक मार्कापुरतं मर्यादित हा घटक नाहीये, तर इतर ग्रामरचे टॉपिक समजावे यासाठी सुद्धा तो महत्वाचा आहे, लक्षात घ्या. आता एक वाक्य आपण इथं दिलेलं आहे, I sent an email हे वाक्य आहे. आता तो काळ आपण ओळखू शकतो इथंच, पण तो काळ आपण पुढे ओळखू. जसं आपण प्रत्येक क्रम वाईज काळात वाक्य रूपांतर करत जाणार तसं बघत जाऊ. ठीक आहे, पहिल्यांदा आपण रूपांतर करू सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये. ठीक आहे, प्रेझेंटची पूर्ण संपू आधी. सो सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये रूपांतर करू. सिंपल प्रेझेंट टेन्स सूत्र, पहिल्यांदा सब्जेक्ट I, त्यानंतर V1. V1 काय सेंडचं सेंड अँड ईमेल, हे झालं सिंपल प्रेझेंट. त्यानंतर प्रेझेंट कंटिन्युअस मध्ये करू आय, त्यानंतर एम is R पैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद. आय असेल तर आपण वापरतो एम, I am send आणि त्याला ING Pratyaya, sending and email. पुढं प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये करू. सब्जेक्ट I, perfect म्हटल्यानंतर मी सांगितलंय हॅव किंवा हॅज, मग इथे येणार have, I have, कारण हॅव कधी येतं फर्स्ट पर्सन असेल तर have, I have. त्यानंतर सेंट च तिसरं रूप घ्यायचं आपल्याला, तर त्याचं तिसरं रूप सेंटच आहे. Send, sent, sent, I have sent an email. आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस मध्ये कसं येणार, I have हाय असं घ्यायचं, त्याच्या पुढं बिन लावायचं, I have been. पुन्हा कंटिन्युअस म्हटलं की काय, क्रियापदाला ING Pratyaya, sending and email. बघा, म्हणजे प्रेझेंटच्या चार काळामध्ये हे वाक्य सहजरित्या रूपांतर झालं. आता आपल्याला पुन्हा काय करूयात, पास्टच्या चार काळामध्ये रूपांतर करूयात. आता पास्टच्या चार काळामध्ये रूपांतर करत असताना बघा, पास्ट, त्यामध्ये पुन्हा सिंपल पास्ट. आता सिंपल पास्ट I, त्यानंतर क्रियापदाचं दुसरं रूप सेंटचं दुसरं रूप सेंटच, सेंट अँड ईमेल. म्हणजे दिलेलं वाक्य हे या काळात आहे सिंपल पास्ट मध्ये. त्यानंतर पास्ट कंटिन्युअस, I इथं काय आलंय एम, एमच्या ऐवजी इथे येणार वॉज, I was sending आहे असं, सेंडिंग अँड ईमेल. पुढं प्रेझेंट परफेक्ट, I इथं काय हॅव, इथं काय येणार had, I had sent an email.
आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, तिथं काय येणार? आय. इथं have bin आहे, इथे येणार had been. Had been sending an email. झालं. म्हणजे 8 काळामध्ये रूपांतर आपलं झालं. आता राहिला फक्त एक काळ, तो म्हणजे फ्युचरचा. फ्युचरमध्ये सिम्पल फ्युचर काय येणार? I will send an email. पुढं त्यानंतर फ्युचर कंटिन्युअस, I will आहे असं येणार, पुढं लावायचं फक्त be. I will be sending, ING म्हटलं की सेंडिंग अन ईमेल. त्यानंतर future perfect, I will have, क्रियापदाचं तिसरं रूप सेंट अन ईमेल. आणि शेवटचा आहे future perfect continuous, I will have been sending an email. झालं. म्हणजे जर सूत्र आपल्याला पाठ असतील तर सहजरित्या आपल्याला एका वाक्याचं रूपांतर हे इतर राहिलेल्या उर्वरित 11 काळामध्ये करता येतं. इतकं सहजरित्या फक्त 12 काळ हे शॉर्ट पद्धतीनं ट्रिक्सच्या माध्यमातून आता ज्या पद्धतीने सांगितलंय ते समजून घ्या. तुम्हाला टेन्स हा टॉपिक सहज सोपा होऊन जाईल आणि टेन्स टॉपिक एकदा सोपा झाला की तुम्हाला ग्रामरचे इतर टॉपिक सहज समजतील. आणि तुम्हाला हे या अगोदर तुमचा बेसिक सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, या अनुषंगानं फिनिशिंग टचच्या माध्यमातून घेतलेला आहे. फक्त 10वीची परीक्षा लक्षात घेऊन, समोर परीक्षा आहे 10वीची, त्या अनुषंगानं आपण हे व्हिडिओ घेतलेला आहे फिनिशिंग टचच्या माध्यमातून. सविस्तर पद्धतीनं आपण हे शिकवलेलं नाही आहे. त्यामुळे फक्त 10वीची परीक्षा डोळ्यासमोर ठेवून आपण आता हे शॉर्टमध्ये प्रत्येक टॉपिक जे आहेत ते ग्रामरचे घेणार आहोत. त्याच पद्धतीने रायटिंग स्किलमधला काही पार्ट जो आहे, मग लेटर रायटिंग आहे कसं करायचं, इन्फॉर्मेशन ट्रान्सफर कशी करायचं, शॉर्ट पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं सहज मार्क्स जे आहेत ते मिळवायचे आहेत, या अनुषंगानं आपण हे जे आहेत या ठिकाणी व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि त्यातला हा पहिला व्हिडिओ जो आहे तो टेन्सचा बनवलेला आहे. मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला ते समजलेलं असेल. आणि पुढं जो याचा पुढचा एक महत्त्वाचा टॉपिक जो परीक्षेला, प्रत्येक परीक्षेला एक किंवा दोन प्रश्न त्यावर असतात, तर तो म्हणजे क्वेश्चन टॅग. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन टॅग हा टॉपिक पाहायचा आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना, इयत्ता 10वीचे जे मित्र आहेत त्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.